शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञानामध्ये मी श्रीनाथ मुगदुम आपले स्वागत करतो. आज दिनांक एक डिसेंबर रोजी आपण बांबवडी या ठिकाणी आपल्या ग्रुपचे सभासद राहुल पाटील सर यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. एकंदरीत ऊस शेती, आलेची शेती, त्याबरोबर केळीची शेती पण यांनी केलेली आहे. लागण एकंदरीत सहा बाय दोन फूट अंतरावर केलेली आहे, सहा बाय पाच, सॉरी सहा बाय पाच अंतरावर केलेले आहे.
सहा बाय पाच.
राहुल सर नमस्ते.
नमस्कार.
एकंदरीत आता शेतीमध्ये आपल्या काय काय आपण पिकाचं उत्पादन घेतले? आले एक आहे, आले, ऊस आणि पुन्हा केळी.
ऊस आहे आणि केळी.
एकंदरीत ह्या केळीसाठी इथून पुढं आता जे आपला भरणीचा डोस असेल त्यावेळेला आपण रायझर वगैरे पण वापर करणार आहोत आणि त्यानंतर भूपावर समृद्धी ह्याची आळवणी पण सोडणार आहोत.
वापरणार आहे. हम्म.
एकंदरीत आजपर्यंत जे झालेलं नियोजन आहे ते शेतकरी मित्र अतिशय सुदृढ आणि मजबूत असं झालेलं आहे. यापुढचे नियोजन अतिशय समृद्धरित्या करावं हीच विनंती. धन्यवाद.